Shri Swamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपल्या गुरुचरित्र पारायणाची सांगता आहे, शेवटचा दिवस आहे. तर तेच मी पूजा जी करत आहे ती दाखवेल नक्कीच तुम्हाला. तर माझी सकाळी पूजा अध्याय वाचून झालेला आहे. आता बरोबर झालेत साडेसात, सात वाजून पस्तीस मिनटं झालेत, नाही सॉरी हां सात वाजून पस्तीस मिनटं झालेले आहेत. तर आता मी आधी मुलाला ट्युशनला सोडते. आत्तापर्यंत माझं जे आपले आजचे अध्याय होते लास्ट शेवटच्या दिवसाचे ते अध्याय पूर्ण वाचन झालेत माझे. सकाळी डब्बा मुलाचा गेलेला आहे आणि लाडूंचं मला बनवायचं होतं, खूप इच्छा होती महाराज ते पण करून घेतील माझ्याकडनं. तर लाडूंचं थोडं बनवलेलं आहे, पाक बाकी तिथून आल्यानंतर मी लाडू बनवते. स्वयंपाक सगळा रेडी करायचा आहे आपल्याला साडेदहा वाजेपर्यंत. तर मी तुम्हाला स्वयंपाक काही दाखवत नाही, जर दाखवायला गेली तर मग आपला नैवेद्य वेळेवर होणार नाही, म्हणून मी आधी स्वयंपाक करून घेईल. नैवेद्याच्या वेळेस तुम्हाला दाखवते नैवेद्य कसं दाखवायचं, काय करायचं. आणि छोटासा अनुभव आला मला सकाळी, तो नक्कीच पुढे मी शेअर करते कसा आला काय आला. आणि आपली ज्योत जी होती दिव्यातली त्याच्यात पण तुम्हाला पण काही दिसतं का ते मला नक्कीच सांगा. तर छोटासा अनुभव आहे, महाराज नक्की येतात आपल्याला भेटायला, ते पण बघा. चला मग आता जाते, आधी त्याला सोडते आणि नंतर कंटिन्यू करते. तर पुढे नक्कीच बघा.
तर सकाळी मी उठली आणि शेवची भाजी त्याला बनवली होती डब्याला, तर रस्सा बनवला. शेव नंतर टाकते, नाही तर जास्त भिजते, त्यामुळे त्याचा टिफिन बनवून देते. नंतर आपण कामाला मोकळे होत असतो. कणिक होती, कणिकमध्ये नेहमी मीठ टाकत चला, चुटकीभर मीठ नेहमी टाकायचं. इथे डब्बा रेडी झाला होता त्याचा आणि तो सव्वा पाचला निघाला. तोपर्यंत माझी आंघोळ देखील झाली होती, तो जायच्या आधी आंघोळ झाली होती माझी. चपात्या लोणचं वगैरे बांधलं. पाच वीसला बरोबर सव्वा पाचला शार्प तो निघतो आणि पाच वीसला मग मी दिवा वगैरे बघितला महाराजांचा. देवपूजा मी नंतर करणार होती, आधी अध्याय वाचणं खूप महत्त्वाचं होतं माझ्यासाठी. तर मी अध्याय वाचनासाठी बसली आणि अध्याय वाचन झालं. शेवटच्या दिवशी आपलं म्हणजे अर्धं काम होऊन जातं, फक्त असतं स्वयंपाकाचं जो नैवेद्य असतो तो. तर आपली जी रांगोळी असते ही आपण रोज टाकू शकतो. हां, गुरुचरित्राचं जेव्हा पारायण करतो, फक्त पाठ जो असतो आपला तो हलवायचा नाही आहे बस, बाकी काही एक नाही. व्यवस्थित साफ करून घ्यायचं, रोज आजूबाजूला आपण पुसून घ्यायचं, रांगोळी वगैरे तिथे टाकायची आणि या प्रकारे आपण स्वच्छ करू शकतो. फक्त हलवायचा नाही पाठ, दुसरं काही एक नाही. या प्रकारे रांगोळी, दिवा, बत्ती, धूप हे दाखवायचं. दिवा आपण अखंड दीप जो असतो तो प्रज्वलित करून घ्यायचा व्यवस्थित. या प्रकारे आपण पोथीची पूजा करू शकतो. आणि लहाना उठला होता, त्याला रात्री बोललेली होती म्हणून त्याने थोडंसंच केलं क्लिक, फक्त मी वाचन करत होती तर.
इथे दिवा बघितला तुम्ही, त्या दिव्यामध्ये जो आकार परवाच्या दिवशी आलेला होता दिव्यात आकार, म्हणजे कोणीतरी व्यक्ती जसं मूर्ती वगैरे बसलेली असते बघा, बसलेल्या अवस्थेत त्या प्रकारे दिसत होता, म्हणून मी तो व्हिडिओ करून ठेवलेला होता.
हा होता.
तर इथे मी बेसनाचे लाडू जे माझे रात्री करणार होते ते झाले नव्हते आणि माझी इच्छा होती म्हणून महाराजांनी करून घेतलं माझ्या हातून. तर सकाळी मी वाचन करून उठली तसं मी लाडूचं घेतलं. एक वाटी बेसन पीठचे होऊन जातात आरामात. मी नेहमी एवढंच माप घेते आणि आरामात महाराजांसाठी नैवेद्याचे होऊन जातात. थोडा कलर टाकला आता मी येल्लो, तुम्हाला दिसला असेल बुंदी कलर जो मिळतो तो. आणि या प्रकारे मी तुपात तळते. लोखंडची कढई ही म्हणून काळा कलर आहे, नाहीतर कोणी बोलेल काळी म्हणून, तर लोखंडी असते ना ती कढई आहे माझी तळण्यासाठी. तर तुपात जे गाईचं तूप असतं त्याच्यात तळायचे, ते हे तूप वेस्ट होईल जास्त, म्हणून मी मग छोटे छोटे काय केले, पुऱ्या पाच लाटल्या आणि त्याचे असे चौकोनी त्रिकोणी आकार करून मग छोटे आपण तळून घेतले. ब्राऊन कलर असे तळून घेतले आणि मिक्सरमध्ये बारीक करा पीठ. आणि जी वाटी घेतली होती त्याच्यासाठी अर्धी वाटी पण नाही घ्यायचं, एवढं पाणी घेतलं आणि अर्धी वाटी साखर घेतली फक्त. या प्रकारे पाक बनवला आणि नंतर मग ते जे आपण बनवलेलं होतं बारीक ग्राइंड करून पीठ त्याच्यामध्ये टाकलं. या प्रकारे आपले लाडू तयार झाले. तस नेहमी करत असते आणि एवढीच लाडू बनत असतात. तुम्हाला दिसतायत एवढीच लाडू बनतात, एका वाटीचेच मी नैवेद्याला बनवत असते. इथे पूजा माझी झाली, देवची पू देवपूजा झाली होती, महाराजांचा अभिषेक झाला. इथे महाराज खूप सुंदर दिसत होते. हार वगैरे पण बनवले मी. हार मला काल रात्री जमलंच नाही, ते का नाही ते पुढे मी तुम्हाला सांगते. तर आज सकाळी मी जेव्हा देवपूजा केली तेव्हा हार देखील बनवले. मुलाला सोडायला पण कुणी नव्हतं, त्यामुळे मला जावं लागतं. पण महाराजांनी खूप सुंदर करून घेतली सेवा, ही मला खूप आनंद आहे. आणि झाली सेवा माझ्याकडनं, म्हणजे धावपळ होते स थोडी, पण होऊन जाते, करून घेत असतात ते आपल्याकडून. आपली जिद्द ठेवा, मनाचा भाव ठेवा, नक्कीच करून घेतात. इथे माझी देवपूजा झाली होती. देवपूजा झाल्यानंतर श्रावणी घेवडा जो बोलतो आपण, त्या शेंगा होत्या त्या बनवल्या. खीर होती, खीर आपली मी शेवयांची खीर बनवली होती, तांदूळाची खीर नव्हती बनवली. नागवेलीचा वेल आहे आमच्याकडे, तर जे आपल्याला आता सत्यनारायण झालं त्या दिवशी पण मी घेतले होते. देवीला विडा देत असते नेहमी, तर आज मला देवीला पण विडा द्यायचा होता आणि महाराजांना नैवेद्यामध्ये विडा द्यायचा होता, म्हणून मी पानं घेतले तिथून आणि घरीच मी विडा तयार करते. हे शमी वृक्ष आहे, त्याला नवीन डील फुटलेत बघा इथे. तर या प्रकारे आपला नैवेद्याचा ताट होता. भजी बनवली, पापड होता, शेंगांची भाजी, लाडू, खीर आणि चपाती तूप लावून फुलकी जशी. आणि जे पाच लाडू दिसत आहे एका डिशमध्ये ते मला महाराजांना नैवेद्य ठेवला, पण ते मंदिरात आहे, दत्त महाराजांचं मंदिर आहे, तिथे देईल मी. आणि जो नैवेद्य आहे तो एका गाईचा नैवेद्य असतो आणि बाकी तीन असतात ते आपल्याला खायचे असतात. गाईला नैवेद्य तो मी देऊन देईल जेव्हा मंदिरात जाईल तेव्हा. या प्रकारे नैवेद्य दाखवले मी.
तर तुम्हाला तेच बोलते, स्वयंपाकाचं असू द्या, फुलांचं असू द्या, कुठलीही सेवा आपल्या मनाने भावाने करा, नक्कीच महाराज स्वीकारत असतात. मी परत बोलेल तुम्हाला, फक्त मनाचा भाव खरा पाहिजे, तुमची तळमळ पाहिजे. सेवा जी करतो ना आपण त्याच्यासाठी आपली तळमळ पाहिजे. वरती जो मी नैवेद्य ठेवत आहे तो कुलदेवीचा दो देवांचा नैवेद्य आहे, तो मी वरती ठेवला महा आणि पोथीचा तो आहे तो पुढे ठेवला, पोथीच्या पुढे या प्रकारे ठेवला. प्रत्येक जी आपली वस्तू असते म्हणजे जेवणासाठी जे बनवत असतो पदार्थ आपण, त्या प्रत्येक पदार्थावर तुळशीचं पान ठेवायला मात्र विसरू नका. जेव्हा आपण नैवेद्य आपण देत असतो, म्हणजे रोजच्या रोज देखील आपण जेव्हा नैवेद्य महाराजांना देतो त्यावेळेस या गोष्टी छोट्या छोट्या आपण नित्य नियमाने करून घ्यायच्या आपल्या घरामध्ये. परत तेच सांगेल, साधी भोळी सेवा होती माझी, महाराजांनी स्वीकारून घेतली. सगळं आटपलं आणि मी माझ्या मुलाला घ्यायला जाणार. साडे अकरा झाले होते, पव सॉरी सव्वा अकरा. आमच्या खाली मावशी राहतात, त्या अचानक माझ्याकडे कडे आल्या आणि जी माझ्या डोक्यात होती ती इच्छा मी बाजूला ठेवलेली ती पण पूर्ण झाली. मावशींना मग खीर वगैरे दिली प्यायला वगैरे, बसल्या त्या जरा वेळ. सव्वा अकरा साडे अकराला आल्या असतील त्या, मी काही घड्याळ बघितलं नव्हतं, पण मला पावणे बाराला त्याला घ्यायला जायचं होतं मुलाला ट्युशनसाठी, क्लास सुटणार होता. तर मग त्या आल्या, त्यांची ओटी भरली. साडी आमच्या घरात नेहमी साड्या मी ठेवते असतातच आपल्या. मग म्हटलं आल्याच आहेत तर ओटी पण भरून घ्या. म्हणजे ही पण इच्छा महाराजांनी पूर्ण करून घेतली. ही माझ्या डोक्यात नव्हती, भेटतं का नाही भेटतं जोडपं ते काही शक्य नाही राहत, कारण दत्त महाराजांसारखं व्यक्ती आजच्या कालावधीमध्ये भेटणं खूप मुळात म्हणजे खूप मोठी म्हणजे गोष्ट लागते. पण भेटलं नाही, मग एक सुवासनी का असेना अशी माझी मनात इच्छा होती, पण ते डोक्यात नव्हतं माझं. पण नेमकं म्हणजे पूजा माझी आटपली आणि मावशी घरी आल्या, तर मावशींची ओटी मी भरून दिली. भाग्य लागतं. मावशींना म्हटलं चला मग तुम्ही आल्या, माझं पण नशीब उजळलं. तर या प्रकारे सेवा महाराजांनी माझ्याकडून करून घेतली. सुंदर सेवा झाली. महाराजांनी मला दृष्टांत दाखवला. खरंच महाराज आपल्या पाठीशी सदैव असतात. आपली तळमळ राहू द्या, साधी भोळी सेवा असू द्या, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं आपण सेवा करत राहायचं. येतात विघ्न येत असतात, त्याला आपण तोंड द्यायचं असतं.
श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर या प्रकारे आपली पूजा झाली. सांगता जी होती ती महाराजांच्या आज गुरुचरित्र पारायण जे होतं दत्त महाराजांचं ते चालू होतं माझं आणि आज सांगता होती. आज शेवटचा दिवस होता. नैवेद्य वगैरे दाखवले गेले. आता झालेच पावणे अकरा अकरा झालेले आहेत आता. तर खूप सुंदर असं म्हणजे माझा जो सप्ताह कालावधी होता तो गेला आणि मी कुठल्याही कामासाठी केलं नव्हतं, महाराजांची सेवा म्हणून मला करायचं होतं पारायण, त्यामुळे केलं होतं. संकल्प वगैरे केलेला नव्हता. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, सकाळी उठून पटापट आवरलं. सकाळी आधी मी अध्याय वाचून घेतलेत आणि नंतर स्वयंपाक वगैरे केला. मग स्वयंपाक आपल्या परीने आपल्याला जे पटेल, आपल्याला जे शक्य होईल ते आपण करू शकतो. तसं काही नाही, महाराज आपला स्वयंपाक बघत नाही. आपण फुलं वाहतोय का, आपण हिन अत्तर लावतोय का, आपण काय करतोय, आपण महाराजांची सेवा जी असते ती किती मनाने करत असतो ते महाराज बघत असतात. आपले शब्द जे असतात, पोथी वाचताना देखील एखाद शब्द चुकला, समजा एखाद शब्द जर चुकला आपल्याकडून तर महाराज आहेत, महाराज समजून घेत असतात. तर त्यामुळे सेवा करताना मी तुम्हाला सांगेल कधीही घाबरू नका. चुकीचा एखादी शब्द जर बोलला गेला तुमच्याकडनं चुकीचा शब्द तर काही हरकत नाही. आज चुकू, उद्या चुकू, परवा नक्कीच शिकू, ह्या दृष्टीने आपण सेवा करायची आहे. मंत्रस्तोत्र जे असतात ते एकदमच सगळ्यांना सगळे काही मंत्रस्तोत्र येत नाही, हळूहळू करून सगळेच मंत्रस्तोत्र हे शिकत असतात, ठीक आहे. आणि विष्णू सहस्रनाम जे आहे ते आपण स्वतः बोललं तरीही चालत असतं किंवा आपण मोबाईलला लावलं तरीही चालत असतं. फलश्रुती ही शेवटच्या दिवशी फलश्रुती सकट बोललं तरीही चालतं, अशा पद्धतीने केलं तरीही चालेल. तर या पद्धतीने आपली सांगता झाली. तर आज सकाळी काय झालं, आज मला थोडा अनुभव आला, तो मी तुम्हाला सांगणार होती आणि तो कसा ते मी तुम्हाला नक्कीच सांगते. काल काय झालं, काल माझं म्हणजे तब्येत बरी नव्हती. काल होती चतुर्थी आपली गणपती बाप्पांची. तर चतुर्थी असल्या कारणामुळे साबुदाणे बनवायला म्हणजे मी शेंगदाणे नाही खात. जे आहे मी जे सेवा करत असते ते मी तुम्हाला सांगेल, मोडकी तोडकी असू द्यात, कशी असू द्यात, पण मी जी करते तीच मी तुम्हाला सांगेल, खोटं बोलणार नाही, महाराज साक्षीला आहे तिथे. तर त्यामुळे मी साबुदाणे बनवले नाहीत, शेंगदाणे मी खात नाही गुरुचरित्राच्या पारायण कालावधीमध्ये. आणि अशा पद्धतीने मग कालचा दिवस मी दोन केळी घेतली. संध्याकाळी काय मला अचानक काय झालं मला माहिती नाही, मला एकदम म्हणजे बरं वाटत नव्हतं आणि दम गुदमरल्यासारखं व्हायला लागलं. स्वयंपाक संध्याकाळी पत्तागोबीची भाजी बनवली उपवास सोडण्यासाठी, कारण कांदा लसूण हा वर्ज्य असतो गुरुचरित्राच्या पारायणा पारायणासाठी. आणि नंतर म्हणजे मुलांना पण तीच बनवली, माझी जी भाजी होती ती, आणि सकाळची भाजी त्यांची होती बाकी. तर या पद्धतीने आणि चपात्यांची कणिक मळली, मला शक्यच होत नव्हतं चपात्या मी करू, म्हणजे एवढी माझी कंडिशन बेकार झाली. मी चपातीची कणिक मळून ठेवून दिली गॅसोट्यावर आणि नंतर मी बेडरूममध्ये म्हणजे चालली गेली आणि थोडं फॅनखाली बसली, म्हणजे बरं वाटेल मला. मला एकदम जीव घाबरत होता आणि काय होत होतं मला का एकदम बेचैनसारखं होत होतं, मला काही समजत नव्हतं. आणि असं होत होतं की आता मी टेरिसवर कुठेतरी बाहेर जाऊ, हवेत जाऊ असं होत होतं. तर काल या प्रकारे झालं. आणि त्याच्यानंतर माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी तसंच मग स्वयंपाक वगैरे केला, जेवण केला, उपवास सोडला. नंतर रात्रीही तसंच होतं आणि मला लाडू बनवायचे होते महाराजांसाठी नैवेद्याला. मग माझ्याकडनं शक्यच होत नव्हतं की मला बेसनाचे लाडू प्रत्येक पारायणाच्या वेळेस माझे असतात किंवा नैवेद्य जो असतो आपला प्रकट दिन असू द्यात, नाही तर पुण्यतिथी काही असू द्यात, तर मी लाडू नेहमी घरी बनवत असते महाराजांसाठी, पण मला शक्यच झालं नाही. मी रात्री बनवणार होती की आज आपल्याला नैवेद्याला लागणार आहेत म्हणून. म्हटलं महाराजांना, मग रात्रीनंतर मी बोलली, जेव्हा विष्णू सहस्रनाम बोलायला बसली की महाराज माझ्याकडनं होत नाही आहे, बघू आता, नाहीतर बाहेरून काहीतरी म्हणजे मिठाई वगैरे आणेल मी नैवेद्याला. पण मन माझं होत नव्हतं, पूर्ण मला वाटत होतं की मी घरी बनवते ना, ह्यावेळेस कसं होईल. म्हटलं जाऊ दे, जे होईल ते. मग रात्री मला झोप आली नाही, साडेबारापर्यंत, एक वाजला झोपायला. सकाळी मला चारला उठावं लागतं सकाळी परत. म्हटलं ठीक आहे. मग एक वाजता झोपली मी आणि सकाळी अलाराम लावलेला होता मोबाईलमध्ये, तर चार वाजता अलाराम वाजला. चार वाजून दोन मिनटं झाले. नंतर मला जाग म्हणजे जागच येत नव्हती, डोळे बिलकुल उघडत नव्हते. खरंच शपथ सांगते की म्हणजे काय होत होतं, मला उठूच वाटत नाही, कारण ऑलरेडी मी रात्री साडेबारा झाले, त्यामुळे मला उठूच वाटणार, म्हणजे ते नॉर्मलच आहे, सगळ्यांसोबतच होत असतं. आपण जर रात्री लेट झोपलं तर सकाळी आपल्याला जाग येणारच नाही आणि दिवसा झोप होत नाही. पारायण कालावधी चालू आहे, म्हणजे आपली धावपळ असल्यामुळे माझी झोपच नाही एक हप्त्यापासून. तर मग सकाळी मला उठूच वाटत नव्हतं आज. नंतर मग मी म्हणजे डोळे बंद आणि तसंच पडलेले, अलाराम बंद चालू होता. मला आवाज आला, जसं कानात माझ्या कोणीतरी बोललं, अगं अलाराम बंद कर. मला माहिती नाही कोण बोललं ते, पण असा आज अनुभव आला सकाळी. आणि मी त्याच्यानंतर उठली, मोबाईलकडे बघते, अलाराम बंद केला, म्हणजे मोबाईलचा अलाराम वाजतोय तरी मला सूद नव्हती. आणि मोबाईलमध्ये बघते तर मी चार वाजून दोन मिनटं झाले. परत मी अलाराम बंद केला, मी तो आवाज ऐकला नाही, जसं कोणीतरी बोललं आणि लक्ष नाही दिलं. परत मला डोळ्यात झोप यायला लागली आणि अंथरूणवरच पडलेली होती मी. म्हटलं उठू थोड्या वेळात ना, आणि परत झोप लागली मला. नंतर परत मला एकदम म्हणजे कानात कोणीतरी बोललं, अगं उठ, तुला अध्याय वाचायचे आहेत ना लवकर आज, मग तू का झोपली आहे, लवकर उठशील तेव्हा लवकर आवरेल. असं बोलल्यानंतर मी पटकन उठली आणि मोबाईलमध्ये बघते तर चार वाजून वीस मिनटं झालेले होते तेव्हा. तर हा अनुभव होता. मला माहिती नाही काय होतं माझ्यासोबत, की महाराज आले होते की काय होतं, मला ते काही मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण आजचा खूप सुंदर अनुभव होता आणि महाराजांनीच मला उठवलं असं तरी मी गृहीत धरून चालते, कारण मी उठली आणि सगळं काही पटापट आवरलं. सकाळी पाच वाजता मुलगा जात, सव्वा पाचला जात असतो माझा मुलगा, तो गेल्यानंतर लगेच वाचन करायला बसली. मग ते पटापट आवरायचं होतं आणि स रात्री माझी तब्येत बिघडली, त्यामुळे मला वाटतच नव्हतं की मी करू शकेल आज. पण सकाळी कसं आवरलं मला काही एक माहिती नाही आणि व्यवस्थित सगळं पार पडलं. तर अशा पद्धतीने खूप म्हणजे छोटासा होता, सुंदर अनुभव आला. आणि जी ज्योत मी तुम्हाला दाखवली त्या दिवशी, परवाच्या दिवशी आलं होतं, तर काय होतं मला म्हणजे बरं वाटलं मनाला की असा अनुभव महाराजांनी माझ्या आयुष्यात दिला. काहीतरी अनुभव आल्यानंतर आपल्याला वाटत असतं की हां, महाराज आहेत आपल्या पाठीशी सदैव. आणि काल जी माझी तब्येत होती त्यानंतर आज सकाळी मी कसं आवरलं मला काही एक माहिती नाही. साडेनऊपर्यंत माझा स्वयंपाकही झाला व्यवस्थित आणि साडेनऊ वाजता मी पूजा वगैरे सगळं केलं.
हार देखील मी सकाळी बनवले, फुलं होते पण हार बनवायचे राहिलेले, ते सकाळी दोघे हार बनवले, सगळं काही व्यवस्थित झालं. तर महाराज हे करून घेत असतात, फक्त तुमचा मनाचा भाव असतो ना तो चांगला पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल, आपली जर कुणीतरी नवीन सेवेकरी असणार किंवा कोणी नवीन आपल्यासोबत जॉईन होत असतं, तुम्हाला सांगेल जरी चुकीची सेवा करत असलं एखादी, मी तुम्हाला सांगेल तर करू देत चला. एक उदाहरण मी तुम्हाला सांगेल की महाराजांची सेवा चालू करतो, नवीन सेवेकरी असतो आणि एक जुना सेवेकरी असतो. जुना सेवेकरी तो त्याला माहिती असतं की महाराजांना चाफ्याची फुलं हे आवडत असतात, बरोबर. तर नवीन सेवेकरी काय करतो, तर गुलाबाचं फूल घेऊन येतो आणि महाराजांना अर्पण करण्यासाठी जातो. पण जो जुना सेवेकरी काय बोलतो की अरे गुलाबाचं फूल काट्याचं असतं, महाराजांना नाही आवडत ते, चाफ्याचं फूल आवडतं. पण महाराज तेव्हा त्याला बोलतात, अरे ते काही असू दे, पण त्याने प्रेमाने माझ्यासाठी आणले, त्याला माहिती नव्हतं म्हणून त्याने आणलेलं आहे. महाराज हे आपला भाव बघत असतात, ते काय आणतायत ते महत्त्वाचं नाही, आपण किती श्रद्धेने किती भावनेने तुमचे उपचार चुकीचे होत असतील, मंत्रस्तोत्र बोलताना एक दिवस होतील, दोन दिवस होतील, नंतर तुम्ही हळूहळू शिकला म्हणजे शिकायला मिळेल तुम्हाला आणि नक्कीच शिकाल एक दिवस. त्यामुळे घाबरू नका सेवा करताना आणि बिनधास्तपणे करत चला. कोणाला याला त्याला सांगण्यापेक्षा महाराजांना आपण सांगायचं की महाराज काही चूक झाली असेल तर माफ करा, त्या क्षणी महाराज तुम्हाला माफ करत असतात. त्यामुळे घाबरू नका, नक्कीच सेवा करत चला एवढं सांगेल तुम्हाला. आणि हे बघा, मी जे पारायण केलं तुम्हीही बघितलं, पहिल्या दिवशी अगदी कधी फुलं राहायचे कधी नाही राहायचे. मी तुम्हाला परत ते बोलेल की असं नाही की माई मी जे ठेवलेलं आहे पाटावरती किंवा मी तुम्हाला दाखवत आहे किंवा तुम्ही कोणाचा व्हिडिओ बघत आहे मग तसंच पाहिजे का आपलं, ते महत्त्वाचं नसतं. आपल्याला माहिती किती पटीने म्हणजे त्याच्यातून घेता येईल किंवा कोणतं व्यवस्थित आहे की आपण करू शकेल का, आपल्या घरात जी वस्तू अवेलेबल आहे त्या पटीने सेवा करायची. फक्त तुम्हाला सांगेल तुमचा भाव जो असतो तो खूप महत्त्वाचा आहे आणि पूर्ण श्रद्धेने तुम्ही कुठलीही सेवा करा एवढं सांगेल. थोडी झाली ना तरीही चालेल, पण श्रद्धेने करा एवढंच सांगेल तुम्हाला. चला मग आजचा जो व्हिडिओ आहे तो इथे संपवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री Swamisamarth.